Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आमचा माउंट आबू मधला आहे दुसरा दिवस, म्हणजे आजचा शेवटचा दिवससुद्धा आहे. आजचा दिवस आहे आम्ही. तर आज दोन तीन स्पॉट आहे जे फिरायचे राहिलेले आहे, तर ते फिरायला जात आहो आम्ही. तर आत्ता उठलो, उठल्याबरोबर पटकन रेडी झालो, कारण आज आम्हाला हॉटेलसुद्धा खाली करायचं आहे आणि फक्त संध्याकाळी चेंज करायला येऊ आम्ही आणि जायचं आहे. 10 वाजता ट्रेन आहे आमची, तर 6 वाजेपर्यंत टाईम आहे. 6 वाजेपर्यंत राहिलेले सगळे स्पॉट फिरायचे. तर मी इकडे रेडी झालेली आहे, सिम्पलसा जीन्स आणि टॉप घातलेला आहे. आणि इकडे युवी बघा, युवीला छान ब्लॅक जीन्स घालून दिलेली आहे. इकडे युवींचे बाबासुद्धा रेडी झालेले आहे आणि आम्ही बॅग्स पॅक करत आहे. इकडे युवीच इकडे मटकणं चालू आहे. आणि हॉटेलवाल्यांनी आम्हाला चहा, युवीसाठी दूध वगैरे पाठवलं होतं, चहा वगैरे घेऊन झालेला आहे. आणि आता आमची बॅग पॅक करून आम्ही चाललो. आज कुठे जाणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर चला जाऊया. केला आम्ही फोटोशूट. हे आहे हॉटेलचं गार्डन, छान, खूप छान असे फुलं वगैरे झाडं वगैरे लावलेले आहेत हॉटेलमध्ये, खूप सुंदर. बघा, असं मोठं हॉटेल आहे छान. आणि आज पण आम्ही स्कूटी घेतली आहे फिरायला. बसंती.
ये हमारी बसंती है, हम जा रहे हैं अभी बैठ के घूमने के लिए. चलो.
आणि युवी बघा गडबड त्याची. चला बस पटकन. आता कुठे जायचं आहे आपल्याला?
गुरु शिखर.
गुरु शिखर किती किलोमीटर आहे इथनं?
यहाँ से 20 किलोमीटर दूर.
20 किलोमीटर दूर आहे गुरु शिखर. तिथे बघूया काय आहे तर. युवी पण बघूया म्हणते.
हा,
बघूया. हो, आम्ही ब्रेकफास्ट करायला. हे आहे गुजराती हॉटेल आणि इथे गुजरातीच हॉटेल जास्त आहे. थेपला पराठा मी घेतलेली आहे, पावभाजी. आणि इथे भीड बघा किती झालेली आहे, समोर सुद्धा बघा. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे जास्त भीड राहणार आहे, म्हणजे खूपच. आणि वेदर बघा पूर्ण चेंज झालेलं आहे, धुकं पडत आहे. युवांच्या बाबांनी घेतलं आहे आलू पराठा. पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे थांबावं लागलं आम्हाला याच हॉटेलमध्ये. आणि गर्दी पहा किती वाढलेली आहे. तर इथे ब्रेकफास्ट वगैरे करून निघालेला आहो आम्ही गुरु शिखरला जायसाठी आणि पहाडात जायचं आहे आम्हाला. आणि बघा किती आहे इकडे. कोणता पॉइंट आलेला आहे हा? I love Abu लिहून आहे.
ॲडव्हेंचर काय?
गुरु शिखरला जाताना असे रस्त्याने भरपूर पॉईंट दिसणार आहे आणि ते लोक आपल्याला कन्व्हिन्स करून घेऊन जातील.
आते समय लेंगे ना फिर.
आणि सगळीकडे सेमच आहे हॉर्स रायडिंग वगैरे. तर येताना बघू म्हटलं, करू आपण सुद्धा. छान छान होते गेम्स वगैरे, पण सगळीकडे सेम होते. आणि ही झील बघा किती सुंदर आहे.
10 रुपये.
हॉर्स रायडिंग खूप आहे इथे ना.
इकडे जाताना पुष्कळ लोक सोबत होते आणि सॅटर्डे संडेमध्ये तर खूप रश असतो म्हणतो, अक्षरशः पाय ठेवायला जागा नसते, इतकी गर्दी असते माउंट आबूमध्ये. आणि हे सगळे गुजरातचे लोक होते, सगळे गुजरातचेच लोक फिरायला आले होते.
हे आणि ऑलमोस्ट आता आम्ही पोहोचलेला आहो गुरु शिखर इथे. आणि बघा, पूर्ण धुकं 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 पडलेलं आहे आणि गर्दी बघा, कुठून पासून लाईन लागलेली आहे, खूपच गर्दी आहे. हो, आम्ही आता गाडी पार्किंग करायची.
तर गुरु शिखर हे अजून पहाडात आहे, म्हणजे गाडी पार्क करून सुद्धा भरपूर पायऱ्या चढायच्या आहे, अजून वरती जायचं आहे. तर पायऱ्यांवरून जाताना आजूबाजूने दुकानच दुकान होते, दोन्ही रोडच्या कडेला सगळे शॉप लागलेले होते, खेळणे वगैरे खूप वेगवेगळ्या प्रकारचे दुकानच दुकानं होते इकडे.
पूर्ण मला वाटतं रोडभरच दुकान असेल ना.
माहूर सारखं.
खरंच माहूर सारखं फील होत आहे. ए, गाड्या बघ लाकडांच्या किती छान आहे.
हे बघा, राजस्थानी होम डेकरच्या वस्तू खूप सुंदर होत्या इथे. जयपूरला तर थोडं खूप स्वस्त पडतं, इथे सगळं खूप महाग होतं.
हा, पिजन आहे पण हिजन. हे आहे गुरु शिखर, मला वाटतं मंदिर आहे ना तिथे पोचायचं, तिथे जायचं आहे. इथे आलो. पप्पा, युवी कुठे गेला?
युवी हाय, युवी, युवी हाय हाय.
ते आलेलो आहे गुरु शिखर तर मंदिरमध्ये, बघूया आत काय आहे. आणि बॅक साईडला बघा, पूर्ण धुकं पडलेलं आहे आणि गर्दी बघू शकता किती आहे. फोटो खिचना मना है म्हणते.
वरती चढायचं, गर्दी. ठीक आहे, झालंय दर्शन आमचं. चाललो आता खाली. इथे नाही होतो अलाउड फोटो व्हिडिओ.
खाली पण नाही पाहिजे तू पूर्ण.
टिक्का किती भयंकर टिक्का लावून दिला युवी तुला, बघू दे. अंकलने टिक्का, तिथे सगळ्यांना टिक्का लावून दिला आणि तिथे व्हिडिओ अलाउड नव्हतं. तिथे फक्त दत्ताची एक मूर्ती होती आणि बस दर्शन घ्यायचं होतं. आणि सगळ्यांना टिक्के बघा किती लावलाय. परत चाललेला आहो दुसरीकडे. आता इकडे वरती बघूया काय आहे. तर खूप उंच आहे हे सुद्धा. इथे पण मंदिरच दिसत आहे मला. हा मंदिरच आहे वाटते. तिथे जायचं आहे.
हे राहिलेली आहे मागे, थकली आहे बुरी तरह से.
पोचली.
तर हे बघा, जे मंदिर दिसतं ऑरेंज कलरचं ते होतं गुरु शिखर आणि आता अजून वरती जायचं आहे आम्हाला.
वरती बाकी आहे अजून.
चल.
परत मौसम चेंज झालेला आहे. असं होते इथे, म्हणून मगाशीनच तिथं काढून घेतले असते फोटो तर असे आहेत.
निघून जाते हे काही दिवसभरासाठी नसते.
आता निघूनही जाते का? बघ, धुकं बघा कसं येत आहे. हे त्याला उभं नका करू. वाव, धुकं.
थांब ना बस थोडा वेळ.
इकडे येऊन राहिला आता, इकडे पण आला आता.
खाली पाऊस सुरू आहे, वर तर आभाळ आहे.
हो, ते दवा असते, येत असते. अरे बापरे, पूर्ण व्हाईट झालं, पूर्ण व्हाईट झालं.
थांब थांब.
बघा इथे पूर्ण मोसम चेंज झालेला आहे आणि लोक बघा कुठे कुठे चढून फोटोशूट चालू आहे आणि इथे लोकांचे चालू आहे फोटोशूट.
हॉटेलमध्ये
इथे चालू आहे फोटोशूट बघा.
चल तिथे बसून.
गुरुदत्ताच्या पादुका ज्या की जिथे पण व्हिडिओ अलाउ नाही आहे, तिथे झालं आहे आमचं दर्शन. आता मी खाली चाललेलं फोटो वगैरे काढायला. आणि वातावरण बघा कसं झालेलं आहे, मस्त पूर्ण चेंज झालं आहे, धुकंच धुकं, खूप सुंदर वाटत आहे. लोक बघा कसे पळत आहे, पाऊस आलेला आहे. हो बघा पूर्ण वेदर कसं चेंज होते इथलं लगेच.
त्याला दिसलं. पावसापासून बचाव. पाऊस पाऊस येऊ डोक्यात. पाऊस, गर्दी, पाऊस. आणि आम्ही बसलेला आहोत मॅगी खायला. सगळे मॅगी खायला. आम्ही ते मॅगी खूप मिळतं. नाही खात. आ? जेम्स खाल्लं त्यांनी. ते घेतली मॅगी, पण इतकी स्पायसी बनवली आहे आणि एवढी कशी काय स्पायसी बनवली आहे? 150 तीन म्हणतात.
ये दो लाइन में, ये दो लाइन में.
150 में
तीन.
तीन आएंगे. इस तरह से सेट बनता है.
हे छान फ्रेमचं शॉप होतं, जे आम्हाला खूप आवाज देत होते म्हणून बघायला आलेलो आम्ही इथे. आणि खरंच खूप सुंदर सुंदर पेंटिंग आहे इथे बघा.
अगर घर के लिए लेना, ज़्यादा अच्छा लेना तो ये और भी अच्छा है. ये रात में हाईलाइट भी होंगे, सुंदर लगेगा.
बुद्धाचे बघ.
250 में तीन है और जगह बड़ी हो तो 500 में छः लेना. सोफा के पीछे, बेड के पीछे जगह बड़ी होती है, वहाँ ये कॉम्बो लगाते हैं. बीच में बच्चों की तस्वीर लगा दो, बहुत सुंदर लगता है पूरा पैटर्न. अच्छा लगा तो इसमें और डिजाइन दिखा देंगे. यहाँ दिख ही रही है, शानदार चीज़ है. खाली फूल दिखते हैं रात.
वाव, हे सुंदर लागतं है ना?
बेडरूम में अगर लगा रहे हैं तो बेड बड़ा होता है मैम, 6 फीट का तो होता है कम से कम.
हाँ,
पूरा लगा दो, बीच में फैमिली फोटो लगा दो. <coughs> कौन सा?
तर इथून घेतलेल्या आहे आम्ही तीन फ्रेम घेतलेल्या आहे 250 रुपयाला. खूप छान अशा सिम्पलशा फ्रेम घेतलेल्या आहे. बघा, तुम्हाला दिसतच असेल. पॅक करून देत आहे दुकानदार. छान व्यवस्थित पॅक करून दिलं त्याने पेपरमध्ये वगैरे.
जसं काही वैष्णोदेवीचं दर्शन. हा, सुंदर आलंय आमचं गुरु शिखर फिरून आणि आता चाललेलं आहे पुढच्या स्पॉटला. गर्दी बघा किती.
तर गर्दी बघा अजूनही वाढत चाललेली आहे आणि मौसम बघा किती छान अजून चेंज झालेला आहे. तर मी पुढचे जेवढेही स्पॉट बघणार ते तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल त्याच्यामुळे. तर आता आपण या व्हिडिओला इथे संपवूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.